वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात कमी होतील, जिल्हाधिकारी विनय गौडा. रस्ते अपघातातील मृत्यू हे मानवनिर्मित असून वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात आणि त्यातील जीवितहानी निश्चितच कमी करता येईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले. जनता महाविद्यालय येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय, वाहतूक नियंत्रण शाखा व जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या वतीने आयोजित रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग, महानगरपालिका आयुक्त अकनुरी नरेश, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. नियमांचे पालन, वेगावर नियंत्रण व स्वयंशिस्त यामुळे अपघात टाळता येतात, असे मान्यवरांनी सांगितले. कार्यक्रमात अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या जीवनदूतांचा सन्मान करण्यात आला. तसेच रस्ता सुरक्षा मार्गदर्शिका पुस्तकाचे विमोचन व शपथविधी पार पडला.
अ, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत असून यामध्ये विविध प्रकारे रस्ता सुरक्षेबाबतीत जनजागृती, विविध मोहीम, वाहनांना रिफ्लेक्टर टेप लावणे इत्यादी, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा शाळा स्कूलमध्ये हे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. आणि या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती करण्यात येणार आहे. आणि या अ, जनजागृतीच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यातील अपघात कमी व्हावे यासाठी पोलीस विभाग, परिवहन विभाग, अ, आरोग्य विभाग आणि चंद्रपूर जिल्हा प्रशासनातर्फे सर्वांचे प्रयत्न असणार आहेत. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.